चला तर मित्रांनो, आज बनवणार आहेत अंडा पकोडे. मी 5 अंडे घेतलेली आहेत, ते आपण उकडून घेऊ. पाणी ठेवू गॅसवर पातेल्यामध्ये अंडे उकडून घेऊ. त्यानंतर आपण त्यासाठी लागणारं साहित्य: 1 वाटी बेसन, एक छोटी वाटी मैदा, कोथिंबीर बारीक, त्यानंतर हळद, तिखट, धने पावडर, अंडा करी मसाला, जिरं, ओवा, मॅगी मसाला, मीठ. चला तर आपण हे मिश्रण एकत्र करणार आहोत. आपण बेसन टाकू पहिल्यांदा, त्यानंतर मैदा, त्यानंतर हे सर्व मसाले एकत्र टाकू आपण मिक्स करून. कोथिंबीर, त्यात आपण थोडा खायचा सोडा टाकणार आहोत चिमूटभर, आणि सर्व मिश्रण एकत्र करणार आहोत पाणी टाकून. सर्वात महत्त्वाचं म्हणजे अद्रक लसूणची पेस्ट टाकायची आहे आपल्याला, आणि नंतर आपल्याला सर्व मिश्रण एकत्र करायचं आहे. सर्व मिश्रण एकत्र करू पाणी टाकून. हे पहा, झालेले आहे असं बॅटर. आपण हे बॅटर 10 मिनिटं झाकून ठेवू. अंडे उकडलेले आहेत, ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत खाली प्लेटमध्ये. त्यावर आपण कढई ठेवली आहे, त्यात आपण तेल टाकणार आहोत गरम व्हायला. कढई तापलेली आहे, त्यात आपण तेल टाकणार आहोत. आपलं तेल गरम होत आहे तोपर्यंत आपण अंडे सोलून घेणार आहोत. सर्व अंडे सोलून घ्यायचे आहे.
हे पहा, पूर्ण आपण सोलून घेतलेले आहेत अंडे. हे पहा, अंड्याचे पूर्ण टरफलं काढून घेतलेले आहेत. हे पहा, अंड्याचे काप बनवलेले आहेत. जसे पाहिजे तसे आपण अंड्याचे काप बनवू शकतात, आडवे, उभे, गोल. चला तर आपण तेल गरम झालेलं आहे आपलं, आपण अंड्याचे काप त्या मिश्रणात हे करणार आहोत. चला तर अंड्याचे काप आपण बॅटरमध्ये हे करणार आहोत. हे पहा, झाले आहेत आपले पकोडे मस्तपैकी. ते आपण काढून घेऊ. आपण काढून घेऊ एका प्लेटमध्ये. तर झाले आहे आपली अंडा पकोडा रेसिपी. आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. चला तर बाय बाय.